जय श्रीकृष्ण मित्रांनो. श्रीकृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः, गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णाच्या कृपेने आपलं काम चालू करूया. आपल्या उसाला तोड आली मित्रांनो आज. सकाळच्या 6 वाजले ते मित्रांनो, 6-7 वाजले ते, 7, 8च्या आसपास वाजलेत बरं का मित्रांनो. सकाळ सकाळ तोड आली मित्रांनो. आहे आपली टोळी आहे. आमचं पप्पा साहेब बसले ते निवांत कडेला. थंडी वाजती जरा, त्याच्यामुळे आमचं पप्पा कडेला बसलेत निवांत.
केसरच मुलखाचं निघलं लागा, नारळ तर एवढा दिसला.
नारळ फोडायची पूजेचा कार्यक्रम मुख्य झाला मित्रांनो. आता ऊस तोडायला चालू करायचा आहे आपला. घ्या सगळेजण गंध लावा सगळ्यांना मस्तपैकी, खावा नारळ.
उडून जाईल तसं.
एवढे जाणार.